जांबूत पिंपरखेड परिसरातील नागरिकांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी या भागातील नरभक्षक बिबट्यांना गोळ्या घालून ठार मारण्याची मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पत्राद्वारे मुख्य वनसंरक्षक आशिष ठाकरे यांच्याकडे केली. पिंपरखेड येथे रोहन विलास बोंबे या 13 वर्षीय चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी वनविभागाचं वाहन आणि कार्यालय पेटवलं. या घटनेची तात्काळ गंभीर दखल घेऊन खासदार डॉक्टर कोल्हे यांनी पुणे प्रादेशिक विभागाचे मुख्य वनसंरक्षक आशिष ठाकरे यांना पत्र पाठवून नरभक्षक बिबट्यांना ठार मारण्यासाठी एलिमिनेशन ऑर्डर काढण्यासाठी चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डन, राज्य सरकार तसेच संबंधित यंत्रणेची परवानगी घेण्यासाठी त्वरित पावलं उचलावीत अशी मागणी केली. पिंपरखेड येथे अवघ्या 10 दिवसात 2 लहानग्या निष्पाप जीवांचा बळी गेला, तर महिनाभरात ही तिसरी घटना घडली असून राज्य सरकार उपाययोजना करण्यासाठी पावलं उचलण्याकडे दुर्लक्ष करीत आहे. ही अतिशय चीड आणणारी बाब असल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी म्हटलं असून भर दिवसा माता भगिनी आणि लेकरांचा बळी जात असताना सरकार निष्ठुरपणे बघत आहे. त्यामुळे आज नागरिकांच्या संतापाचा कडेलोट झाला. राज्य सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की यापुढे एकही क्षण न दवडता आमच्या जीवाभावाच्या माणसांचे जीव वाचवण्यासाठी तातडीनं निर्णय घ्यावेत अशी मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज 24 तास, पिंपरखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.